एकांकी गुणाकार आहे का नाही? तर आज आपण शिकणार आहोत दोन अंकी गुणाकार. पण तो कसा? वरी दोन अंक आणि खाली एक अंक. आता काय शिकलो आपण? वरी एक अंक, खाली एक अंक. म्हणजे वरीला वरल्या अंक अंकाला काय म्हणायचं आपण? गुण्य. खाल्ल्याला काय म्हणायचं? गुणक. आणि उत्तराला काय म्हणायचं? गुणाकार. आता बघा, गुणाकार, मल्टिप्लिकेशन म्हणायचं त्याला. ट्वेंटी थ्री मल्टिप्लाय फोर, तेवीस गुणिले चार. किती? तेवीस गुणिले चार. ह्याला काय म्हणायचं मराठीमध्ये? गुण्य. ह्याला म्हणायचं गुणक आणि उत्तर जे येतंय त्याला म्हणायचं गुणाकार. आणि याला इंग्रजीत जर म्हणायचं असेल तर वरल्या याला काय म्हणायचं? मल्टिप्लिकँड, मल्टिप्लायर आणि प्रोडक्ट. उत्तराला काय म्हणायचं? प्रोडक्ट. आता आपण शिकलो तीन आणि चारचा गुणाकार कसं करायचं. आता आपल्याला काय शिकायचं? तेवीस आणि चारचा गुणाकार कसं करायचं. आपण कोण्या हाताने जेवता? उजव्या. ए डावा हात आहे रे ते. ए रे बाबा, का का शिकवू तुला? <laughs>
पण डाव करेल डाव करेल कोण?
हा, अरे डाव करेल का तू? पक्क त्यानं उजवाच हात तरी बी डावा हात करायला त्यानं. हात खाली घ्या. हा, आता बघा, एकक दशक आपण काय करता? उजवीकडून मोजत जाता, कोणकड? डावीकडे, राईट टू लेफ्ट. तसं चारचा पाडा तीन पर्यंत म्हणायचं. पहिल्यांदा ध्यानात ठेवायचं, चारचा पाडा तीन पर्यंत. आता काय करायचं? चारचा पाडा तीन पर्यंत. चार मोठा आहे का तीन? म्हणून चारचा पाडा तीन पर्यंत म्हणायचं. जर येत नसेल तीन बोट धरायचे आणि समजा येत नसेल तर डोक्यानं पण करू शकता. चार एको चार, चार दोन्ही आठ, चार त्रिकम बारा. इथं वरी लिहा तुम्ही. बारा इथं वर लिहिलो की इकडला अंक खाली लिहायचा, एक खाली म्हणजे चार खाली. हे राहिलेलं काय आहे? हातचा म्हणायचा, हातचा. त्याला इंग्रजीत काय म्हणायचं कृष्णिका? कॅरी. काय म्हणायचं? कॅरी. आता काय करायचं? चारचा पाडा दोन पर्यंत म्हणायचं. चार एको चार, चार दोन्ही आठ मध्ये एक मिसळायचं. आठ आणि एक उत्तर किती आलं? तेवीस गुणिले चार बरोबर ब्याण्णव. Twenty three multiply four is equal to ninety two. तेवीस गुण्य गुणिले गुणक चार गुणाकार किती आलं? ब्याण्णव. इंग्रजीमध्ये याला म्हणायचं मल्टिप्लिकँड, मल्टिप्लायर अँड प्रोडक्ट. तेवीस गुणिले चार बरोबर ब्याण्णव.
चार बरोबर.
कळालं नाही? अजून एकदा. फोर्टी टू मल्टिप्लाय सेवन, बेचाळीस गुणिले सात. सातचा पाडा दोन पर्यंत म्हणायचं. का बर? कारण एकक स्थानी काय दोन आहे, म्हणजे उजव्या साईडला प्रथम काय दोन आहे, त्याच्यामुळं आपण सातचा पाडा दोन पर्यंत म्हणायचं. सात एक सात, चौदाचा चौदा इथे लिहायचं, चौदा मधलं चार सात खाली लिहायचं एकक स्थानी. आता राहिलेले एक काय झालं? कॅरी राहिलं ते झालं हातचा, त्याला तसंच ठेवायचं. सातचा पाडा चार पर्यंत म्हणायचं. चार सात एक सात, सात दोन्ही चौदा, सात चौक अठ्ठावीस. त्या अठ्ठावीस मध्ये एक मिसळायचं, एकोणतीस. उत्तर किती आलं? दोनशे ब्याण्णव म्हणजे टू हंड्रेड नाईन्टी फोर. त्रेसष्ट गुणिले सहा. आता काय करायचं? कोणी सांगायचं नाही, मी ज्याला विचारलं त्यांना सांगायचं. You stand up. Line ना प्रत्येकानं करायचं. हा, सांग याचं उत्तर.
सिक्स वन सिक्सचा पाढा त्रिपल म्हणायचं.
गुड.
Six one six, six two twelve, six three eighteen.
Eighteen. शाबाश. एटीन मधले काय करायचं आता?
Eight eight काय कट करायचं, खाली लिहायचं.
हा, एक एट कट करायचं, खाली लिहायचं, म्हणजे एक स्थानी लिहायचं. हा, नंतर काय करायचं बेटा?
सिक्सचा पाढा सिक्स पर म्हणायचं.
सिक्सचा पाडा सिक्स पर्यंत म्हणायचं. कोण? हा, म्हण मग.
Six one six, six two twelve, six three eighteen, six four twelve, six five thirty, six six thirty six.
Thirty six. आता काय करायचं?
Thirty six झालं, कॅरी वन थर्टी सेवन.
हा, गुड, क्लॅप फॉर हर. काय वाजव तिला. हा, छान. You stand up. त्रेपन्न गुणिले सात.
सातचा पाढा तीन पर म्हणायचं.
हम्म
सात एक सात, सात दोन चौदा, सात त्रिक अठ्ठावीस.
सात त्रिक सात त्रिक एकवीस.
एकवीस.
एकवीस मधले इथे किती लिहू बेटा?
एक कट करायचं,
आय दोन मोठा आहे की एक पेक्षा मग?
दोन कट करायचं, खाली लिहायचं.
का बरं बेटा? हे दोन मोठा आहे, एक छोटा आहे म्हणून लिहायचं का आपण? त्याच हे दोन, हे मोठा आहे का एक छोटा आहे काय संबंध नाही. आपण काय बघायचं? उजवीकडे जे अंक आहे ते लिहायचं. ते बी कळत नाही. एक स्थानी कोण आहे? एक आहे. इथं सात राहू द्या, दोन राहू द्या, चार राहू द्या, पाच राहू द्या, तीन राहू द्या, एक राहू द्या, झिरो राहू द्या, हा हू काय राहायचं राहू द्या, ते लिहायचं. आपण इकडे कोणता आहे ते बघायचं नाही. आपल्या डब्यात जे आहे ते खायचे. दुसऱ्याच्या डब्यातलं गुलाबजाम पोट भरते का?
नाही.
ते नाही देते का?
नाही.
मग कशाला पाणी आणायचं तोंडाला? आता हो का पेन खावलाय धडधडी त्याने. <laughs> सात त्रिक एकवीस, एकवीस मधलं एक कटलं, इथं आलं हातचे आले दोन. सातचा पाडा कितपर्यंत म्हणायचं?
पाच पन्नास सात सहा सात दोन चौदा, सात त्रिक सत्तावीस, सात चौक अठ्ठावीस, सात पाच पस्तीस.
हा, साता पाचा पस्तीस. आता काय करायचं बेटा?
दोन मिसळायचे.
हा, मग किती झाले?
छत्तीस सदतीस.
व्हेरी गुड, शाबास, sit down. Hmm fifty six multiply eight.
आठचा पाढा मी आता सहा पर्यंत म्हणते. आठ एक आठ, आठ दोन्ही सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठ पंचे चाळीस, आठ सहा अठ्ठेचाळीस.
हा, आठ सण अठ्ठेचाळीस.
अठ्ठेचाळीस.
हा,
आठ कट करायचं आणि आठच्या खाली एकक स्थानी आठच्या खाली.
गुड.
आता मला आठचा पाढा पाच पर्यंत म्हणायचे.
हम्म
आठ एक आठ, आठ दोन्ही सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठ पंचे चाळा आणि चार.
हम्म
आता चारामध्ये मला चार मिसळायचे.
हम्म
चौवेचाळीस.
गुड, छान, शाबाश, करेक्ट आन्सर, very good, sit down.
चारशे अठ्ठेचाळीस.
तू सांग बरं आता माय, बहात्तर गुणिले चार.
चारचा पाढा दोन चार के चार, चार दोन आठ.
हम्म चार दोन्ही आठ. हातचा किती आला? हातचे किती आले बेटा? चार दोन्ही आठ. हातचा येत नाही की मग कस करावं? हातचा येत नाही की? हा, कस करायचं आता? हातचा येत नसल्यावर कसं गणित चुकते का नाही? हा सांग रे, हातचा गेल्यावर गणित चुकते का नाही? हा, आता आता समजा मी माझा बर्थडे केलो, माझा बर्थडे समजा आज, आणि मी तुम्हाला काय केलो, सर्वाला बोलवलो, माझा बर्थडे हाय तुम्ही या म्हणलो. अर्धे आले अर्धे नाही आले. मी रडत बसू का अर्धे आलेत म्हणून? ना काय ना, हॅपी बर्थडे टू you. आई हे कोंबड कापल्याने होतंय, हॅपी बर्थडे टू you. आपण आपण चालू करू, कोण येणार का ना काय ना, हातच्या येणार का ना काय ना, काय संबंध आहे आपणाला? आला लिहायचं, नाही आलं भारी आहे की नाही? हम्म गुलाबजामुन मिळाला भारी, बालुशाही मिळालं तिच्यावर भारी आहे का नाही? म्हणून आठला आठच लिहायचं, हातचा आला किंवा नाही आला त्याच्याशी काय देणं घेणं नाही. हा, आता काय करायचं?
चारचा पाडा पाच
हा नाही, चारचा पाडा सात पर्यंत म्हणायचं नाही, सातचा पाडा चार पर्यंत म्हणायचं. का बरं लवकर होतंय? बरोबर आहे, खरं आहे. हा सातचा म्हणा आता तो
सहा सात दोन चौदा सात त्रिक एकवीस सात चौक अठ्ठावीस.
सात चौक अठ्ठावीस. आता हातचा दोन घ्यायचं का नाही? सात चौक अठ्ठावीस. आता हातचा दोन का बरं घ्यायचं नाही? कारण पुढे संख्याच नाही, पुढे अंकच नाही. आता पुढे रस्ता नाही का त्या भीतीला धडका मारावं. बरोबर आहे, खरं आहे. आता आपण इकडे चाललो, रस्ता क्लोज झाला, बंद काय धडक्या मारावं भीतीला त्या?
नाही
हा बरं, भीत पडणार आहे का?
नाही
हम्म हा सांग.
गणित तर द्या.
हा गणित देव होय. एकोणनव्वद गुणिले पाच.
मी नऊचा पाडा पाच
ए नऊचा पाडा नाही, पाचचा पाडा नऊ पर्यंत म्हणाव की.
नऊ मोठा.
हा कारण लवकर गणित होते. पाचचा पाडा आपण नऊ पर्यंत म्हणत बसलो, पाच एक पाच, पाच दहा, पाच एक पंधरा, पाच एक पाच, पाच पंचवीस, पाच एक पाच एक पाच पाच पंचेचाळीस, चार पाच नाही पंचेचाळीस म्हणत बसवला, एवढा वेळ लागतंय. आणि आठचा पाडा पाच पाच आठ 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 चौक बत्तीस, आठ पंचेचाळीस लगेच होते. आणि जर हिच्या पुढे जायचं आपणाला खाल्ल्या लाईन मध्ये काय करायचं माहिती आहे का? डायरेक्ट आपण आठ पंचेचाळीस म्हणायचं. काय म्हणायचं? आठ पंचेचाळीस डायरेक्ट. तुम्हाला मी एक टमटम दिलो, कार दिलो, ट्रेन दिलो, विमान दिलो, सर्वात फास्ट पळणार कोणतं वाहन आहे?
विमान. विमान.
किती सोपं आहे तुम्हाला. तसला आता विमानामध्ये बसायचं खाल्या लाईन मध्ये. आता इथं ऑप्शन नव्हतं तुम्हाला, ट्रेन आहे. हा चल सांग बरं.
नऊचा पाडा पाच नऊ एक नऊ, नऊ दोन अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नऊ पाच पंचेचाळीस.
पंचेचाळीस ला पाच, हातच्या आली माय
पाच चार.
चार. आता काय करायचं?
मी आठचा पाडा पाच पर्यंत आठ एक आठ, आठ दोन सोळा, आठ तीन चोवीस, आठ चौक बत्तीस, आठ पंचावन्न चाळीस.
हा चाळीस आणि हातचे
चौवेचाळीस.
चौवेचाळीस. गुड. उत्तर किती आला?
चारशे पंचेचाळीस.
वाचन कर गणिताचे. एकोणनव्वद गुणिले पाच बरोबर चारशे पंचेचाळीस. कळालं? हा आता हे झालं साधी पद्धत. आता थोडं फास्ट मध्ये करायचं. आता काय करायचं स्वाती? सातचा पाडा डायरेक्ट आठ पर्यंत म्हण, किंवा आठचा पाडा डायरेक्ट साती आठे. हा नंतर दिला का मला कोपन म्हणचाल. सात आठे शब्बास.
छप्पन.
छप्पन ला इथे किती लिहायचं स्वाती?
छप्पनला सहा.
सहा का पाच?
सहा.
सहा. गुड. सहाला कट करायचं. हा
आठचा पाडा दोन परत आठ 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 दोन सोळा.
हा, तसं म्हणत बसायचं नाही. आठ दोन्ही सोळा.
सोळा.
सोळा. आता काय करायचं पुढं?
एकवीस.
हा, सोळा आणि पाच एकवीस. वाचन कर गणिताचं.
सत्तावीस बरोबर आठ.
सत्तावीस गुणिले आठ बरोबर दोनशे सोळा.
सर लिहून घेऊन
कोण? अगोदर शिक, पुन्हा मग एक, आहे का नाही? बस खाली, उठ. हम्म
पाच एक पाच.
पाच चक्का हा चालनी की किती आजचा धराव का नाही? आपल्या बड्डेला कोण आले म्हणून रडाव का?
नाही.
नाकाने चिवडा केला राहते, चिवड्यामध्ये हे केक खायचं मिसळून, पाणी प्यायचं, झोपायचं. ह्यानं आले नाही, त्यानं आले नाही, ह्यानं बिस्किट दिली नाही, त्यानं हे दिली नाही, ते दिली नाही, असं करत बसताव का?
नाही.
नाही. हा, सांग बटा.
आठा पंचम चार.
आठा पंचांग चाळा. चाळा म्हणजे चाळीस. हा, वाचन कर बरं.
एक्क्याऐंशी गुणिले पाच बरोबर चारशे पाच.
शाबाश. उठो. गप्पा. सोपा असेल तर तुम्हाला असेल, ज्याला करायचे त्याला करू द्या, शांत बसा. तर काय करले मी का घातले तुझ्या कुंकू लावू दे. तस काय करलं का झालतंय? तुझा नंबर आल्यावर सांगतो. बस खाली. त्यानं कसं सांगते बघ. हा, सांग.
शून्य.
कसं आलं?
सातच्या वरी शून्य म्हणून शून्य येतं.
आणि सातच्या खाली शून्य असल्यावर गुणाकार मध्ये सातच्या वरी शून्य राहू द्या, नाहीतर सातच्या खाली शून्य राहू द्या. शून्य न शून्य न कोणत्याही अंकाला गुणले असता गुणाकार मध्ये त्याचं उत्तर शून्यच येत. बरोबर आहे की नाही? कसलं बी भारी टाकी राहू द्या, जर त्याला सुराख असलं तर ते पाणी भरतच ना.
नाही.
खाली फुटकी घागर ठेवलं तर घागर भरतच.
नाही.
तस गुणाकार मध्ये अजून काय होलं ह्याला म्हणाला मी. <laughs> शून्य न गुणला असता उत्तर शून्यच येत. सात शून्य.
शून्य.
हा
सहा.
हा म्हण मग.
सात.
सातचा पाडा सहा पर्यंत.
म्हणायचे नाही आता. साती हा साती सक्कम.
सकंब्याच्या.
उत्तर सांगा.
उत्तर किती आलं?
चारशे वीस.
हा, वाचन कर गणिताचे.
साठ गुणिले सात बरोबर चारशे वीस.
शाबाश.
आठा पंचम चाळा.
शाबाश. आठा पंचान चाळीसला हातचे आले.
चार शून्य एक
एक
हा
पाचचा पडा दोनचा पडा.
<laughs> हा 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 चुकू दे, काय हरकत नाही. चल सांग.
पाच
पाच दोन्ही.
दहा
हा आणि पुन्हा
चौदा.
हा चौदा. हा वाचन कर बरं.
अठ्ठावीस गुणिले पाच एकशे चाळीस.
बरोबर एकशे चाळीस. बस.
अठ्ठावीस गुणिले पाच बरोबर एकशे आम्ही सात पाडा सात
हा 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 म्हणत बसायचे नाही.
सात पाडा
साती सक्कम.
बेचाळ.
हा बेचाळला हातचे आले. का करायचं सांग मला, तू बोलत कर. सातचा पडा दोन पर्यंत. सात दोन्ही दहा होते. चौदा. चौदा मध्ये चार मिसळलं. सांगा.
अठरा अठरा
अठरा. उत्तर किती आलं? एकशे ब्याऐंशी. उठ.
गौरव.
हा अरे अरे नाही, अडतीस गुणिले सहा. का करायचं सांगतो. हा गुड. आठ सांग. अठ्ठेचाळीस ते किती लिहू? हा आधी वरी. हा
आठ एक एक एकाच्या खाली एक.
एका काच्या नाही एका काच्या खाली. हा हा चल. हातचे किती आले?
चार.
हा चल राहू दे ते वरीस. हा हम्म
सात त्रिक अठरा. बावीस.
अठरा मध्ये चार मिसळ किती झाले?
बावीस.
वाचन कर गणिताचं,
अडतीस गुणिले सहा दोनशे अठ्ठावीस.
नाहीतर आर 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 सहा गुणिले दोनशे अठ्ठावीस म्हणशील. हा
अठरा.
हम्म
नवे नव्वे एक्क्याऐंशी.
नव्वे नव्वे एक्क्याऐंशी मधला हातच्याला एक आ, खाली आठ लिहायचं का?
एक्क्याऐंशी. एक.
एक. हातचे किती आले?
आठ.
हा
नऊ चौक छत्तीस.
हा छत्तीस आणि आठ.
चौवेचाळीस.
गुड, चौवेचाळीस. वाचन कर.
एकोणपन्नास गुणिले नऊ बरोबर चारशे एक्केचाळीस.
हा गुड.
तीनचा पाडा दोन पर्यंत.
कोण, मी का तू? म्हण मग.
तीन एक तीन, तीन दोन सहा.
हा
तीनचा पाडा दोन पर्यंत.
हा म्हण.
तीन एक तीन, तीन दोन
हम्म गुड, बस खाली.
संपले सर.
ए त्र्याण्णव आहे. हा
त्रेपन्न.
हम्म ए डायरेक्ट म्हण सात त्रेक. हा एकवीस ला हातचे आले. हा डायरेक्ट डायरेक्ट जायचं. सात नमे त्रेसष्ट, त्रेसष्ट आणि दोन. एवढं वेळ आहे. बस खाली.
सातवीला
उठ रे प्रतीक.
एकवीस गुणिले तीन.
हा त्यांचा पाडा एक पर्यंत म्हण.
तीन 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 सहा, तीन त्रिक नऊ, तीन
तीन चौक बारा, तीन तीन चौक बारा पंधरा, तीन सहा
तीन पाच तीन संग अठरा, तीन सात एकवीस, तीन आठ चोवीस,
हे गप्पा का. हा सत्तावीस, तीन दहा.
तीन नवे
तीस.
भरलास का फीस? आ त्यांचा पाडा एक पर्यंतच म्हण. तीन एक तीन. कशाला पार संद गाव हिंडला नाही सर. तीनचा पाडा दोन पर्यंत म्हण. तीन एक तीन, तीन दोन्ही झालं का नाही गणित पहा. बस खाली. हा आठचा पाडा तीन पर्यंत म्हणे डायरेक्ट.
आठ एक चोवीस.
चोवीस ला चार, हात चाळीस दोन,
तीन त्रिक नऊ.
तीन त्रिक नऊ दोन,
बारा.
<laughs> नऊ दोन.
अकरा.
खातेस का बकरा?
नाही.
हा तीन त्रिक नऊ आणि दोन आठशे अकरा. उठा. एकचा पाडा एक पर्यंत.
एक एक एक.
एक एक एक. हा दोनचा पाडा एक पर्यंत. दोन एक दोन. हम्म बस खाली.
बेचाळीस
दोनचा पाडा दोन पर्यंत म्हण.
दोन एक दोन.
दोन एक दोन. पप्पाचा फोन, हॅलो म्हणायचं कोण? मी बाबराव बोलतोय. दोन एक दोन नाही, हे दोन धर म्हण. दोनचा पाडा बे एक बेया, चुकल्यावर लय मिळते मार.
दोन चार.
हा, बे दोन्ही चार. चल चार बोट धर, असं कर, दोन बोट धर, चारचा पाडा म्हण.
चार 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 दोन आठ.
हा, कळालं का माठ तुझा? बस खाली. हा, एकतीस गुणिले दोन.
एक चा दोन परत मग
हा,
बेक बे चार.
ऐक <laughs> एक पर्यंत म्हण बेचा पाडा. बे एक बेया, बे एक बे. आता तीन पर्यंत म्हण बेचा पाडा न ग, तर दोनचा दोन पर्यंत म्हण तीनचा पाडा.
तीन एक तीन, तीन सहा, तीन एक नऊ.
ऐक, दोन बोट आणि तीन त्रिक नऊ, तीन एक तीन, तीन दोन्ही सहा. झाले की? झालं का? हम्म, उठ रे.
हे नाही सर.
येते का हे छोटे येते?
वीस.
हा, वीस.
बारा पंचवीस.
वीस मधलं शून्य येतं हातच्याले. हा, आता काय करायचं बेटा? चारचा पाडा तीन पर्यंत म्हणायचं.
बारा.
बारा मध्ये दोन मिसळायचं,
हा.
चौदा. बारा आणि दोन चौदा. राईट. उठ रे. हम्म,
अडतीस गुणिले सात.
हा, आठचा पाडा डायरेक्ट सात पर्यंत म्हण.
आठचा पाडा सात.
आठ साते
छप्पन.
छप्पन ला
छप्पनला सहा खाली.
हातच्याले सात त्रिक
पाच. एकवीस.
एकवीस आणि पाच
सव्वीस.
सव्वीस. सर्वाला समजलं का? हे लिहून घ्या आणि हे मी दिलेले गणित करा.
मला
ए गरजा कोण करले रे ते?
ओय, हाय का बूट का पायात चप्पल आहे? का लिहून आलेस तू? का लिहून आलेस? बूट लिहून आलेस आहे. मग ते घालायचं राहते. मारल्या म्हणलं त्यांच्या चप्पल मारते तुला. इथे काय भांडण करणार आलेस रे?
गुणाकार गुणाकार
कोण भांडण करले रे ते?
सर, तुम्ही लिहिलेलं ते कट करायला हो का?
हम्म कोणचं?
वरचे पण.
हा, लिहायचं ना.
सर, ते कोरडावाला.